ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व माननीय रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीची गाव तिथं शाखा हा उद्देश डोळ्यासमोर घेऊन या ठिकाणी आज ब्राह्मणगाव या ठिकाणी आनंदनगर वंचित बहुजन आघाडीची शाखा मोठी
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जिल्हा कमिटी पदाधिकारी सर्व व तालुका अध्यक्ष, तालुका कमिटी यांच्या उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीची ग्रामशाखा मौजे ब्राह्मणगाव, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणी.
तालुका परभणी ही आनंदनगरची वंचित बहुजन आघाडीची स- सर्वात मोठी शाखा आज इथं आम्ही गाव तिथं शाखा आपण केले पाहिजे आणि ॲडव्होकेट बाळासाहेबाचे हात आपण बळकट केले पाहिजे आणि
साड्याचं वाटप आज वंचित बहुजन आघाडीच्या शाखेनिमित्त सर्व खेड्यातील, जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिले. जिल्हाध्यक्ष, सर्व महासचिव.